महायुती सरकारमध्ये chhaganbhujbal यांना अखेर मंत्रिपद, 20 मे रोजी घेणार शपथ. अवकाळीचे धुमशान, राज्यात पावसाचे 3 बळी तर बिगर मोसमी पावसाचे 12. दरोड्याचा बनाव आणि पत्नीची दगडाने खोऱ्याने वार करून केली हत्या. मृतदेहावरच्या दागिन्यांनी फुटलं बिंग. कोल्हापूरची क्राईम मिस्ट्री कशी उलगडली. रिषभ पंत पुन्हा अपयशी, संजीव गोयंकांचा मूड खराब, बाल्कनीत जे घडलं ते समोर. पॉलिटेक्निकच्या प्रवेशाची तारीख जाहीर, ऑनलाईन प्रक्रियेसाठी संकेतस्थळाला भेट द्या, मंत्री महोदयांचं आवाहन. chhaganbhujbal मंत्रिपदाची शपथ घेणार, सकाळी 10 वाजताचा मुहूर्त. धनंजय मुंडेंकडील खातं भुजबळांना मिळणार. नाराजी दूर झाली, महायुतीच्या मंत्रिमंडळात दमदार एंट्री. नगरसेवक ते मंत्री कशी आहे भुजबळांची कारकीर्द. chhaganbhujbal यांची मंत्रिपदावर वर्णी, आज घेणार शपथ. नव्या ट्विस्टमुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाची स्पर्धा आणखी वाढणार. मुंबई पाठोपाठ आता पुण्यातही कोरोनाचा रुग्ण आढळला. 87 वर्षाच्या वृद्धाला कोविडची लागण. पुण्यात युवा सेना जिल्हा प्रमुख निलेश घारेंच्या गाडीवर गोळीबार, बुलेट काच फोडून आत शिरली.